नमस्कार, Shetkari MahaSangram या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, हा आपला कांद्याचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता, कांदा प्लॉट आपला आहे हा. ह्या बायर कंपनीचा आपण कांदा लावला होता, इथं फेक कांदा केलेला. तर आपण बघू शकतो कांद्याची साईज वगैरे. हा कांदा आहे फक्त पस्तीस दिवसांचा आणि हा बायर कंपनीचा रेड ओनियन लावला होता आपण. तर आता ह्याच्यात खुरपणी वगैरे आपण करून घेतलेलं आहे. एकदम प्लॉट स्वच्छ आहे हा. आणि आता आपण ह्याच्यात टाकणार आहे बेसल डोस. तर मित्रांनो, आपण आणलेला आहे, तुम्ही बघू शकता, आपण आणलेला आहे अठ्ठावीस अठ्ठावीस एन पी के टाकणार आहे. त्यानंतर का कांदा पेशल टाकणार आहे आणि त्यानंतर हे टाकणार पोटॅश के टू ओ चौदा पॉईंट पन्नास टक्के दाणेदार पोटॅश टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता, हा बेसल डोस आपण कांदा पिकात टाकणार आहे. तर मित्रांनो, कांदा आपण जर हे फर्टिलायझर टाकणार तरी अजून कोणकोणते बाकीचे अनेक कुठले फर्टिलायझर आपण टाकू शकतो, तरी आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आमचा कांदा पीक कसं आले, कांद्याचा प्लॉट कसा आहे, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आमचा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.